सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा दन्तिष्ठद्दशाङ्गुलम्।
आली रागाने वेगाने सर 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 समशेर चाले, सारे नावाने गावाने झर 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 तुर तुर झाले. पुढे नाही काही चिंता नि लालसा, मर्दानी राग रोष झुंजार वारसा, चमकून जाई निष्ठेचा आरसा, उधळून अंधार जाई पुढे. दैतेच्या रावळी मायेची माऊली, मनात आस तुझी रुजली ग, हाकेला धावली शिवबाची सावली, पुरात ओढ तुझी सजली ग.
हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आयाबायांची पूजा केली जाते. जा, तुझ्या मालकाला जाऊन सांग, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालवते.
माता भवानी तू लक्ष्मी स्वराज्याची अष्टभुजा जणू कलीच्या युगे मावळवासिनी पुण्यनिवासिनी राष्ट्र उभारणी तू वरदे. धाक हा म्लेच्छांना आधार लोकांना स्मरणे जिच्या जगी पुण्य मिळे. शिवरायांची तू शक्ती परात्पर दिव्य रूप जिजामाऊलीचे.
लेकीबाळी निर्धास्तपणे वावरू लागल्या तर ते खरे स्वराज्य. त्याकरता हवे स्वराज्य.
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मायल हेकिनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, पळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो जी जी. हे ऐका ऐका सात समुद्रानो जी जी.
ऐका ऐका असली नवलाई किती जन्मात घडली नाही.
बादशाही पडे पायाशी जी जी, छताडावर नाचे शिवशाही रजी जी.
बादशाही पडे पायाशी जी जी, छगडावर
आज मात्र सूर लाभला शिवसुंदर केशरी, आज आमुचा राजा बसला तख्त मराठीवरी.
युगायुगाची पुण्याई, युगायुगाची पुण्याई, ये उतरून भूमीवरी.
आमच्या लाडक्या कोंढाण्यावर कोण हुकमान करू?
छत्रपती शिवाजी महाराज की.